आता जेव्हा सरकार म्हणतात की नवी कररचना लागू होईल आणि त्यामुळे तुम्हाला हातात अधिक पैसा खेळता मिळेल, त्यावेळेला बऱ्याचदा असा प्रश्न पडतो की हा फायदा नक्की मिळवायचा कसा? कारण तुमचं पगारी उत्पन्न आणि त्या व्यतिरिक्त सुद्धा उत्पन्न असतं हे विसरू नका. सर्वसाधारणपणे भारतीय माणसाला पगारातून मिळणाऱ्या उत्पन्नावरचा कर वाचवण्याची एक अंगभूत सवय आहे आणि म्हणूनच कर वाचवण्याच्यासाठी विविध ठिकाणी गुंतवणूक केली जाते आणि त्या गुंतवणुकीचे लाभ मिळवले जातात. त्यामुळे तुम्हाला पगारातून येणारा एक लाभ असतो आणि त्याच्या जोडीला गुंतवणुकीतून मिळालेल्या लाभांशाचा सुद्धा एक फायदा असतो. सरकारसाठी ही दोन्हीही उत्पन्न आहेत. पगाराचं उत्पन्न करमुक्त असतं, पण गुंतवणुकीवरच्या लाभांशाचं उत्पन्न करमुक्त नसतं हे सर्वसामान्यांना चटकन लक्षात येत नाही आणि म्हणूनच बारा लाखापर्यंत उत्पन्न करमुक्त आहे, मग कसला टॅक्स घेता असा प्रश्न विचारला जातो. त्याची उत्तरं ऐका.
तुम्ही तुमचे रिटर्न ज्यावेळी फाईल कराल त्यावेळी नवीन पद्धतीनुसार फाईल करा, तुम्हाला आपोआपच हा फायदा मिळेल. जे पगारदार आहेत त्यांचा टॅक्स त्यांचे मालक त्यांच्या पगारातून कट करतात आणि सरकारकडे जमा करतात. पुढच्या वर्षी तुमचा टॅक्स कट करताना बारा लाखाची लिमिट जी आहे ती ध्यानात घेऊनच ते तुमचा टॅक्स डिडक्ट करणार आहेत. तुम्ही त्यांना फक्त तसे सांगायला पाहिजे की नवीन पद्धतीप्रमाणे माझ्या टॅक्सचं कॅल्क्युलेशन करा.